तेव्हा हे थैल्या भरेल आहे तुमच्या याच्यात न्यारीच्या भाकरी आहेत आणि आपलं ते बोन्याचं सामान हे ते पूजेचं फुलं गिलं सगळं आहे ते अगरबत्ती येते दहा वाजता येतो मग मी मागून. हे आपलं कसं आहे, घरचं निरेपिरे करतो, कुलप लावलं की येऊन जातो.
बरं ये ना तू, ये लवकर येतो फक्त. म्हटलं नारळ गिरं हे ते टाकलं सगळं.
जे नाही तेच भुललाय, नारळ टाकतो टाकतो म्हणून जाऊन गेला. थांबा देतो दोन मिनिटं.
नारळ का काय म्हणलं, होमात टाकायचं आहे काय? काही बी आपलं नारळ आहे काय, वाजत नाही, पाणी नाही, काही नाही म्हणलं. चांगला आहे काय?
चांगलं नाही तर काय झालं बाबा, आता उन्हाळ्यात पाणी असते, उन्हाळ्यात आटते, आता हे नारायण पाणी असते का? अं, ते आटलं असेल पाणी त्यातलं.
पुरं हलकं पतंग आहे ना हे, का पचका करता का तिथं एवढ्या मोठ्या मजुरासमोर? आणि वीस रुपये नारळ आणलं म्हणून चालले म्हणून सडके घेऊन. दे दे दुसरं दे असेल तर.
अहो हेच त्यातलं भारी आहे ते, बाकी त्याच्यापेक्षा हलके आहे. चांगलं आहे ना हे, तुम्ही म्हणता बा चांगलं आहे ते, डौल आहे अंदर.
असं आहे बाय, ऐकते का? मी आणत होतो ना, इकत आणत होतो ना. नाही म्हणे आहेच म्हणे घरी. पायवर फोडून पायवर इथंच पाय फोडून दे, आहे का सुद्धा पाय, तूच पाय तूच पाय. लोक इन्सल्ट होते ना माणसाची, सडकं फडकं नारळ निघाला तर मग किती पाय लागते त्याला? थांब जरा, पाय आता फोडून पाय, मग समज तुला काय आहे तर.
पा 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 तुम्हाला वाटत असेल तर सुद्धाच आहे ते.
पाय म्हणलं तूच पाय म्हणलं, आहे का सुद्धा आहे का हे? पाय किती हलका आहे तर.
आता लोक म्हणजे दोघांच्या भांडणात तिसरा लाभ होते म्हणते. इथे तर मग अंगावर कामाला आता अडकीत अटकले सुपारीसारखं काम झालं मग. म्हणलं तर मावशी नाराज होईन सांगा आता, हो म्हणा का नाही म्हणा, नाही का पेचात अटकलं मग. हो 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 नाही नाही असं नसन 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 असं नसन.
याचं याला तरी समजते काय म्हणते. अबे फोड म्हणलं ते, फोड दाखव म्हणलं, हा खराब आहे का तर फोड फोड फोड.
सुपर निघालं म्हणलं, सुपर डौल निघालं. हा शांता मावशी कामच तसं आहे म्हणलं. तुमचं काय काय द्या वीस रुपये द्या, गेलं हे वाया आता.
जगमी नाही का तुझ्या मामा मारण का बे? हा जरा शकाला दिसू राहिला बा. हा त्याका माझ्या अमरीश पुरीपेक्षा खतरनाक दिसू राहिला बाबू. हा पाहिजे का कसं करतो?
पाय जग्या पाहिलं का माझा हराम करले का? चाललं पोट्याला घेऊन नाही का वावरा घेऊन राहिला नाही असं असं शाळा झाली का यायला का वावरा आहे का त्या चिगरीला घेऊन येऊन राहिला नाही. ए इकडे, ए जग्या इकडे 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 तू
अभिने काय आलं बा म्हणत नाही, कसं चाललं होतं ते? काय काम आहे म्हणलं, काय लिहायला लागते? काहून काय म्हणता, काय म्हणणं आहे?
सांगतो ना सांगतो ना काय म्हणणं आहे सांगतो, सगळं सांगतो. हं, थांब, ये रे, ये इकडे येतो इकडे का मी येऊ म्हणलं, मी येऊ का तिथं? हा मी येतो नाही तर मग.
काहून काय केलं मी? काय म्हणलं तुम्हाला? काय म्हणलं का म्हणलं मी? आम्ही काय म्हणलं?
हो हो सोम्या, हो हो.
पायदा पायदा म्हणून मारत राहा पायदा म्हणलं. अं, काय होय म्हणलं, हे कायची गडबड होय? इतकं मोठा खटला खटला भरून चालला हिच्या पण कुठं होय रे हे?
हे रोडगे, हे रोडग्यासाठी रोडगे आहेत आमच्या इकडे, पहाड शिंगीस तिकडे, ते अंधार सांगी नाही का तिकडे तिकडे.
नंतर सांगी कुकडे न पाळ शिंगी कुकडे, काय कस- काही लावता का मेल्या का काही आपलं चाललं कुठं चालले मजूर गिजूर घेऊन कुठं चालला म्हणलं?
आले वाटते सरपंच चालले आता, दिवस निघाला की बस मजूरच पाहायच्या सोयीत आहे ती. हिंडा म्हणा चांगले चार आठ दिवस काही भेटत नाही म्हणा तुम्हाला. भैम गुपटायला चाललो ना आम्ही, एखाद्या काय सांगा लागते का आता? पाच पंचवीस मजूर आहे आमचं, सात आठ जण पुढे चाललो, सात आठ जण मागून येऊन राहिले.
पंधराच झाले ना.
हा, मग सात आठ पोचले.
उत्तर तर तयार यायचं बुलट्याचं. अं, बस जमूरले काय ना गावातल्या गावातले केले जमा अन केला आपला तुंगा तयारले काय ना. पाहिलं ना आता आपल्यालाच काही ना काही बजेट बसवावं लागतं वाटते. अबे पाहिजे ना आपल्यासाठी बी, तुमचं झालं की आपलं का आपण का का दुसरे हो का तुमचंच पात्र भागवता निरा.
आमचा पाच सहा जण झाला की बस तुमच्याच वावरात. हो, येतो ना येतो. अरे मारते हाण म्हणलं का इथेच बसला गोष्टी सांग, चाल जाऊ दे सोम्या. हा, हट, हट.
आता नाही का म्हणलं कामावरचे गडी मा पातीवरचे गडी लांबवले नाही आहे ना जागच्या जागी. अबे का.
जाय रे इथे द्या जा ना तुम्ही पाणी गिनी घेऊन या लवकर, पातीवर बसा लागते लवकर, ते पूजा झाली की. चला जा लवकर घेऊन या लवकर ते भरणे गिरणी भरून. ना आता एवढी शिरणी खाऊ दे, आता नारळ फोडलं की शिरणी खातो मग पाणी घेऊन येतो, मग सुरू सुरू भेटते ना शिरणी भेटते, सबन भेटते. जा तुम्ही पाणी घेऊन या पहिले, तिकडे पातीवर काम सुरू होते मग जा लवकर. अ, मारती चल घेऊन ये लवकर ये म्हणलं, ते टोपले गिपले घेऊन ये आण त्या लवकर, चल चल इकडे. काय तर आणते हे लवकर लगा नाही का मलाच जा लागल.
फोडा ना हो, फोडा ना नारळ फोडा ना लवकर. काय उशीर करू राहिले, काय विचार करू राहिले, निघते सुद्धा निघते. फोडा फोडा.
आटून लय येते वाटते नाही का? हो, एक नंबर निघाले का नारागिर. हा चला घ्या म्हणलं, घ्या शिरणी गिरणी फोड बरं, घे बरं रे. ए लाऱ्या घे बरं, कर रे तुकडे कर आणि वाट सगळ्याला दे दे जरासं इकडे तिकडे फेक जरासं दे सगळ्याला दे. जाय नारे घेऊन जा लवकर, तुकडे करून घे लवकर, जा जा लवकर, टाइम नको जास्त. आणला का डबा आणला का म्हणलं ते बोनस शिजवलं का ते साखर भात ते केलं का? हा ते जा असं सगळं वावरात नाही असं जरा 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 असं फेक असं जाय होय लवकर. आणि ते दहा रुपये आहे का पाच रुपये दहा रुपये आहे का तांदूळ
अं, पाच रुपये दहा रुपये द्या ना, पाच पंचवीस रुपये द्या जरा दक्षिणा. मुकरदमाला काय पाच रुपये देत असते का? एवढा आता आपलं पीक काढू राहिलो आपण, जरा मोठ्या मनाने देत जा ना कोणाला काही.
त्याच्यापासून असे आहेत. बरं बरं माझं काही शंभरची नोट आहे म्हणून म्हणलं दे दे जे काय असेल दे.
लाख दोन लाखाचा भुईमुग होऊन राहिला ना, शंभर रुपयाला पाहिजे का? दे तेवढं ठेवा तेवढी दक्षिणा. आता मुकरदमाला पाहिजे नाही तेवढं
लागतं वाटते नाही का? बरं देतो देतो शंभर देतो. हा थांबा एक मिनिट हा. चला मग आता पाता गीता लावून देऊ. शांता मावशी पूर्ण असं मजूर बसून द्या असं, एक सोयी ना. चला चला येतो मी तिकडे आता, ते मारत्याला बोलावं लागेल.
हो चला आता करू सुरू आता, चला.
चला रे चला सगळे मजूर चला चला लागा पातील लागा रे, चल रे चल रे चल चल.
अरे झुंबर इले कसं काय आणलं म्हणलं तर ते तर घरी होती.
जंग्या जंग्या घेऊन चालला जरा मग सात आठ लेकरं हे ते मग बाबा सरा नेऊन राहिले इकडे तिकडे ते आंबे पाड तिकडे भुईमुग आण हे आण ते आण मग इकडे साधने आसपास.
एकाचे दोन लावते हे झुमरे. हो घरात भांडणं लावायचे काम आहे याचे. हो, काही नसन जगण्या बिचार घरी असन झालं नाही तर लेकरा संग हिंडत होती. जाय बाई चिंगरे तिथं बस, जाय झाडाखाली बस बरं, तिथं शांताराम काका आहेत की जाय तिथं जाय.
चल येतो मग मी आता हा? हो शेंगा गिंगा आणतो जरा घरी हा, चांगले उकडून उकडून खाऊ मस्त आता. हा, घेऊन येतात ते त्या जंग्यावर ध्यान ठेवा जरा इकडे आला तर खेळाडून देता त्याला.
बरोबर हो आणतो ना आणतो. जाय बाई चिंगरे बस बस जाय बरं झाडाखाली.
चलो तिकडे चल तिकडे चल. बरं काय मामा राजा काय सांगायला बोलता नाही बा भुईमुग काढणार आहे का काही का काही एखादी थैली आणली नसते का मी आता पाय बरं आता काय नाही आता काय खिशात नाही का काय नाही सांगा आता मग एवढ्या नवायच्या शेंगा पाहिजे नाही का जराशा आम्हाला.
नाही का कट्टा आहे ना, कट्ट्यात घेऊन जा ना. अरे ठोक.